नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण नचिकेत आणि यम हा संवाद बघतोय आणि याची आज दुसरा लेसन म्हणजेच दुस द्वितीय वल्ली किंवा द्वितीय सर्ग असंही आपण म्हणू शकतो. तर हा आपण दुसऱ्या दुसरा धडा आपण बघत आहोत आणि त्याच्यामध्ये यमधर्म हा प्रेमाने नचिकेताला म्हणाला, बाळा, तुझ्या विनयी भाषणाने मी प्रसन्न झालो आहे. श्रेय आणि प्रेय यांच्या जोडीतून बहुतेक माणसे प्रेयाकडे आकर्षित होतात. श्रेयाचा विचार करून जे वागतात त्यांच्या वर्तनातून न्याय, नीती, धर्म प्रकट होतो. कर्तव्याच्या प्रेरणेने निष्काम भावनेने कर्मे करतात. ईश्वराच्या भक्तीने स्वतःच्या स्वतःचा आणि राष्ट्राचाही उद्धार करतात. पीडितांना सुख शांती मिळवून देतात. निसर्गातील कोडी उल उकलून मानवाचे कल्याण करणारे ग्रंथ लिहितात. आळस किंवा स्वार्थ लोलुपता त्यांना स्पर्श करीत नाही आणि जगाची धारणा अशा उदात्त कृतीमुळेच होते. श्रेयार्थी माणसाचे चित्र स्थिर आणि समाधानी असते आणि श्रेयाचे यथार्थ रूप न कळल्यामुळे लोक सहसा त्या वाटेला जात नाहीत आणि प्रेयाच्या मोहक स्वरूपाकडे आकर्षित होतात. विलासाचे मनोहर प्रकार ऐश्वर्याच्या मंदिरात भोगत पडावेत अशी लालसा त्यांना वाटू लागते. सत्ता आणि संपत्ती यांच्या जोरावर ते कीर्ती विकत घेतात. धर्म अथवा नीती यांची पर्वा करता केवळ स्वार्थ साधित राहतात. परंतु ही साधने म्हणजे गाढवाने सिंहाचे कातडे पांघरून हिंडावे अशी फसवी आहेत. स्वार्थी माणसाला जगात खरे प्रेम कधीच लाभत नाही. परमेश्वराच्या भक परमेश्वराच्या भक्तालाच उत्कट आणि धैर्यशील असा प्रेमाचा अनुभव येतो. धावपळीचे जीवन हेच उन्नतीचे प्रक प्रतीक वाटू लागले. स्वास्थ्य, शांती आणि आरोग्य गमावले जाते. शरीराला आणि मनाला वेगवेगळे ताणतणाव क्षीण आणू लागतात आणि शेवटी वैफल्याशिवाय हाती काहीच लागत नाही. शक्तीपणाला लावून प्रेयाच्या पाठीमागे धावणाऱ्यांची दशा अशी होते. असं यम आणि नचिकेताचा संवाद सुरू आहे. त्याच्यामध्ये दुसरा श्लोक आहे, श्रेयश्च प्रेयश्च मनुष्य मे तस्तौ संपरित्य वि विविनक्ती धीरः श्रेयो हि धीरोभि प्रेयोसो वृणीते प्रेयो मंदो योग क्षेमाद वृणीते. श्रेय प्रेयाची जोडी माणसाला नेहमी संभ्रमात पाडते. इंद्रियाची ओढ प्रेयाकडे असते, पण प्रेय विचारांती पटते. पण विचारांवर लोभ आणि मोह यांची झापडे असल्यामुळे निवड करणे अवघड जाते. खुळे तर्कशास्त्र सद सद्विचारांच्या आड येतात. यामुळे व्यवहारात श्रेय आणि प्रेय यांचे मिश्रण झालेले दिसून येते. त्यांचे वेगळेपण जाणून परिणामांचा विचार करून धीर पुरुष श्रेया श्र प्रेमाच्या पसाऱ्यातून श्रेय वेगळे निवडून काढून त्याचा स्वीकार करतात. हे करीत असता सत्पुरुषाचा अनुभव आणि शास्त्राचा अभ्यास यांचे मार्गदर्शन मिळते. सहनशीलता आणि संयम असेल अशा श्रद्धावंतांना ही निवड करण्याचे श्रम जाणवत नाही. पण सामान्य माणसाला सदा योग क्षेमाचीच काळजी असते. त्यामुळे ती माणसे प्रेयाचीच निवड करतात. मिळेल ते राखून ठेवून अधिक मिळवण्यासाठी धडपडतात. अमिषाला भुलून मासा गळाला लागावा किंवा हरिण जाळ्यात सापडावे तशी या अविवेकी लोकांची दशा होते. आता तिसरा श्लोक. स सत सत्वं प्रियान प्रियारूपा प्रियारूपाश्च कामानभिध्या यन्न नचिकेतो स्त्यविक्षी नैता सुंका सुंका वित्तमयी वाप्तो यस्या मयजंती बहवो मनुष्यः. परंतु नचिकेता, तू धन्य आहेस. नाना परीची प्रलोभने मी तुला दाखवली तरी पुत्र पौत्र संपत्ती सत्ता वैभव सुंदर स्त्री कीर्ती या सर्वांची असारता जाणून ती प्रलोभने तू बाजूला सारलीस. दूरमेते विपरीते विशूची अविद्या या याच विद्येति ज्ञाता विद्याभिभित्सन् विवित्सन् नचिकेतसन्मन्ये तत्त्वा कामा बहवो लोलुप्त लोलुपंतः. ज्ञान विद्या विवेक ही श्रेय साधण्याची साधने आहेत. अविद्या आणि अविवेक माणसाला प्रेयाकडे खेचून नेतात. ज्ञान अज्ञान यात फार मोठे अंतर आहे. ज्ञान माणसाचे हित साधते आणि अज्ञान त्याचा नाश, अज्ञानामुळे नाश होतो. तुला विद्येचे आकर्षण असल्यामुळे तुझे मन चळले नाही, असं हा यम नचिकेताला म्हणतोय. आपण पाचवा श्लोक आणि त्याचा अर्थ बघणार आहोत आणि इथेच थांबणार आहोत. रोज आपण थोडा थोडा हा अभ्यास करूया, म्हणजे एकदम आपल्याला त्याचा त्याचं ओझं होणार नाही. थोडं थोडं ऐकलं की त्याचं चिंतन मनन करायला आपल्याला सोपं पडेल. अविद्यायामंतरे वर्तमाना स्वयं धीराः पंडित पंडितम्यन्यमानः दंद्रम्यमाणाः पर्यन्ति मूढा अंधन्नैव नियमाना यथा यथांधा. सत्याचे भान उरले नाही म्हणजे अज्ञान आणि अज्ञानातून अहंकार वगैरे विकार निर्माण होतात आणि अशा विकारांनाच साधन मानून माणसे त्याची महती गाऊ लागतात. स्वतःला पंडित समजून आपल्यासारख्याच माणसांची स्तुती करू लागतात. एकमेकांच्या मतांना आशयघन, नाविन्यपूर्ण, क्रांतिकारी म्हणून डोक्यावर घेताना त्यात बिभत्सता असली तरी त्याला वास्तव म्हणतात आणि आपलीच आपण स्तुती करीत राहतात. माझ्याशिवाय सत्याचे दर्शन आजवर कुणालाच झाले नाही अशी बढाई मारू लागतात. इतरांना फसविणाऱ्या अशा लोकांना साधने अनैसर्गिक आणि विकृत असतात. स्त्री पुरुषांचे संबंध मुक्त असावेत अशी मते ऐक ऐकून विषय लोलुप्त श्रीमंत भोवती दाटी करतात आणि सगळे मिळून इतरांची निंदा करतात. आकाशातल्या ढगांच्या हूनही यांचे विचार अस्थिर असतात, तरी हे स्वतःला शास्त्रकुशल म्हणतात. इतरांच्या विषयी वैमनस्य धरून आपण जागृती केली असेच म्हणतात. संघर्षाची बीजे आपल्या वर्तनातून पेरीत राहतात. उन्नतीच्या आणि प्रगतीच्या मार्गात अडथळे उभे करतात. आणि अशी मूर्ख विषयासक्त माणसे स्वतःला शाणी समजतात. अविचारी माणसे त्यांना अनुसरण अनुसरतात आणि त्या सर्वांचे पतन होते. असे हे पाच श्लोक आपण आपल्यापर्यंत पोहोचवताना मला अतिशय आनंद झाला. धन्यवाद ज्ञानेश्वर सर. ज्ञानेश्वरीच्या वेळेत हा व्हिडिओ पा पाठवण्याचा मी प्रयत्न करत होते, पण इथे नेटवर्क कमी असल्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जरा उशिरा पोहोचेल, त्याबद्दल क्षमस्व. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.